आणि तुम्ही नगर परिषदला एक पत्र द्या साहेब की ताबडतोब या 1-2 दिवसात प्रत्येक वर्गखोलीत, प्रत्येक शिक्षक रूममध्ये CCTV ताबडतोब बसवण्यात यावे. कारण
जेणेकरून भविष्यात अशी घटना घडणार नाही.
हो, आणि याच्यावर चांगली कडक कारवाई झाली साहेब.
फास्ट ट्रॅक कोर्टात हा निर्णय झाला पाहिजे साहेब, लवकर लवकर.
तो जातच असतो, फास्ट ट्रॅकमध्येच जात असतो.
हो.
ते पॉक्सो अंतर्गत आहेच, कायद्यामध्ये दिलेलं
हो,
हो हो.
आहे.
पोक्सो लागला आहे, बरोबर.
किमान 7 वर्ष जेल आहे.
हो.
परंतु समोर असे प्रकार घडू नये याकरिता आता का पूर्ण प्रत्येक शाळेमध्ये CCTV आवश्यक आहे.
घडू नये साहेब, याची दक्षता आहेच नाही साहेब. आपण खाजगी शाळेवर निर्बंध खूप ताणतो, परंतु या आता नगर परिषदेची शाळा आहे, शाळेतनी
आमची प्रशासनाकडे मागणी.
प्रत्येक वर्ग खोलीत CCTV.
आणि CCTV
CCTV आता सांगितलं अर्जंटमध्ये की
हो.
शिक्षकाच्या रूममध्ये पण CCTV लावा.
आता काम सांगितलं, उद्या परवा लागून जाते, बरोबर आपण लागतो.
आणि याला तर तुम्ही आता नोकरी घ्यायचा विषयच नाही.
नाही, सस्पेंड.
हो, 2 दिवसाआधी म्हणजेच दिनांक 29 जानेवारी रोजी एक प्रकार उघडकीस आला. दिग्रस येथील प्रभाग क्रमांक 1 मधील शाळा क्रमांक 6 मधील एका 6 वर्षीय चिमुकलीवर विशाल कुलकर्णी या नराधमानं,
शिक्षक.
तो प्रभारी शिक्षक आहे त्या शाळेमध्ये, त्या शिक्षकाने विनयभंग केल्याची तक्रार दिग्रस पोलीस स्टेशनला पोचली. परंतु दुर्दैव असा आहे की त्या तक्रार पोचल्यानंतर म्हणजे जे मुलगी आहे त्या मुलीला सहकार्य करायचं सोडून त्या आरोपीला वाचवण्याकरिता एका चांगल्या राष्ट्रीय पक्षाचे लोक रात्री 3:30 वाजेपर्यंत तिथं त्यांनी खटाटोप केला. ही दुर्दैव आहे. आपण बांगलादेश येथे जर घटना झाली की इथं मोर्चा काढतो, बदलापूरला झालेल्या घटनेचा इथं मोर्चा काढतो आणि आपल्या दिग्रसमध्ये साधी ही घटना एवढी दुर्दैवी घटना आहे, म्हणजे त्या मुलीच्या आईवडिलांना किती त्रास होत असेल आणि हे एका राष्ट्रीय पक्षाचे लोक त्या आरोपीला वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत का? तर आज आम्ही या निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती केली की दिग्रस नगर परिषद अंतर्गत जेवढ्याही 14 शाळा आहे त्या 14 शाळेमध्ये ताबडतोब CCTV बसविण्यात यावे. आणि आत्ताच आम्ही पुन्हा एक मागणी केली की 14 शाळेमधील फक्त 6 शाळेत महिला कर्मचारी आहे, तर आमची अशी मागणी आहे की 14ही 14 शाळेत किमान एक तरी महिला शिक्षिका असणे आवश्यक आहे. आणि दुसरी अशी मागणी आहे की विशाल कुलकर्णी या आरोपीला फास्टट्रॅक कोर्टमध्ये तातडीने त्याला शिक्षा सुनावण्यात यावी, ही नम्र विनंती.
29 जानेवारीची घटना, ही दुर्दैवीच नव्हे तर शिक्षकी पेशेला काळीमा फासणारी ठरते आहे. दिग्रस सारख्या शहरामध्ये जो शहर आपल्या सुसंस्कृतपणामुळे ओळखल्या जातो, कबड्डीचं माहेर घर म्हटलं जातं, व्यापारपेठ मोठी असलेलं व्यापारी केंद्र म्हटलं जातं, या गावातील सुसंस्कृत लोकांमध्ये वावरणाऱ्या शिक्षकांद्वारे आपल्याच विद्यार्थिनीवर किंवा एका चिमुकलीवर असा अमानवीय प्रकार जर तो शिक्षक करत असेल तर शिक्षकांना लाज वाटेल, शिक्षकांची मान खाली जाईल या कृत्यामुळे. पण माझे मित्र केतन रत्नपारखींनी दिलेल्या माहितीप्रमाणे जर असं होत असेल किंवा त्या आरोपीला वाचवण्याचा जो जो कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांचा त्रिवार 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 धिक्कार धिक्कार धिक्कार.
दुर्दैव आहे. 26 जानेवारीला जी मुलगी भारत माता बनते, भारत मातेच्या रूपात येते, तिच्यावर 27 जानेवारीला हा शिक्षक अमानवीय अत्याचार करतो, त्याला ही सजा झालीच पाहिजे.